नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare. तर मित्रांनो, या ठिकाणी <clears throat> नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अर्ज केलेला होता तर त्या विद्यार्थ्यासाठी या ठिकाणी खुशखबर असणार आहे मित्रांनो. कारण नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत जे आपण फॉर्म भरलेले होते तर त्यांच्या परीक्षेच्या तारखा या ठिकाणी डिक्लेअर झालेल्या आहेत मित्रांनो. तर ते आपण सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी आपण बघणार आहोत. परंतु त्या जर अगोदर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल जर आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा. Lohare csc आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि शेतकरी पुत्र सोपान Lohare या दोन्ही यूट्यूब चॅनलवर या ठिकाणी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या दोन्ही पण व्हिडिओ शेतकरी बांधवासाठी आणि विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी बनवत असतो. आणि आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी काही ना काही तुम्हाला फायदा या ठिकाणी नक्कीच झालेला आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनल या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी अर्ज भरलेला आहे तर मित्रांनो, सरळ सेवा 2025च्या अंतर्गत या ठिकाणी 15 जुलै 2025 दिनांक 16च्या आसपास ज्या ठिकाणी आपण अर्ज भरलेले होते तर मित्रांनो या ठिकाणी आपली जी आता ऑनलाईन परीक्षा होणार आहे तर मित्रांनो या ठिकाणी ती 15 जुलै, 16 जुलै, 17 जुलै, 18 जुलै व 21 जुलै अशा मित्रांनो या कालावधीमध्ये आपली परीक्षा होणार आहेत. जे तुम्ही सेंटर निवडले असतील त्या सेंटरवरती या ठिकाणी आपल्या परीक्षा होणार आहेत. आणि मित्रांनो ह्याचे पण हॉल तिकीट या ठिकाणी जे आपलं मुद्रांक विभाग आहे ते मुद्रांकच्या परीक्षा झाल्यानंतरच मित्रांनो आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या या ठिकाणी परीक्षा होणार आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी आपलं हॉल तिकीट जे असणार आहे त्या ठिकाणी तुम्हाला 10 तारखेच्या आसपास जुलैच्या ते तुमच्या ईमेलवरती जे तुमची ईमेल ID register असेल त्या रजिस्टर ईमेल IDवरती तुम्हाला या ठिकाणी आपलं हॉल तिकीट उपलब्ध होणार आहे मित्रांनो. तिथून तुम्ही डाउनलोड करा. आणि ज्या विद्यार्थ्यांना पुन्हा हॉल तिकीटला काय प्रॉब्लेम येतील ते तर आपल्या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत, यूट्यूब चॅनलवर प्रदर्शित करणार आहोत. परंतु आत्ता जर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्र, व्हिडिओ जर आपला आवडला तर मित्राला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.